सोय ती लात उठवतस ती माझ्यावर मारशी गो.
काय
आज वाघ मारलं.
सांगतास काय?
होय गो, माझ गो कोलो गो, आज वाघ मारलं.
बोलो बाय. हे बाय.
माझो आजो बघी असतीत वर्षून, बापूसाहेब बघी असताना वर्षून आज ते आनंदात असताना.
होय. हे बाय.
बापूस म्हणतालो झिलान वाघ मारलो, आजो म्हणतालो नातवान वाघ मारलो. गो आगळो एगळो वाघ मारलो, असरय ना आणि चक्रय ना.
सांगतास काय? मग मारलाच का नाही?
धारेन वाघ मारलो. ऐकाच पण तुका सांग हो हो सांगतोय वाघ कसो मारलंय तो.
काय
असो कोण वाघ मारतो ना.
सांगतास काय?
अगो वाघ मारो म्हणतात माका.
होय तर
बाजूच्या गावात वाघ इलो तर माका बोलावतो गो, वासानच वाघ पळा.
ते झालाच नाही म्हणा.
अंगाच्या वासाक न्हू, नावाच्या वास.
हा? हे बाय माझी.
हो
हा.
जंगलासून चलतो, बारावडीची धनकुली आणि घेऊन चलतोय चलतोय, मध्येच वाघ उठलो आणि ते दोघ्याले वाघ उठलो, झाडकुट्याच्या पाठी रवलं आणि धनकुली घेतलं आणि बाणात हात घातलं.
हे बाय. सांगतास? हा. पाटिया पाटिया बाय ना.
हा बाणात हात घातलं आणि लावलं, वळलं.
हे बाय. हे बाय.
वळल्याबरोबर वाघाच्या नजर माझी एक झाली हो.
सांगतास काय?
होय तर आणखी वळलंय गो, आणखी वळलंय, धनकुलीच मोडली गो, धनकुली मोडली.
हे बाय. हे बाय. हे बाय. हे बाय.
माझ्या पुढ्यात एकदम वाजलो गो, असो धावलं, दबा दबा धावतो गो, असो मार होतो.
सांगतास काय?
हात लावच्या आधी बारा ते तेरा हात मार मी धावान पुरो केलाय.
हात लावच्या आधी
वय गो, मध्ये मध्ये लक्षात येईल मी खेच्यावर धावतोय तो धापकन मिठी मारलं आणि जीव गो सावध केलं.
हो इतके चढलास कधी?
अरे देवा, आणि पासून वाघ मागो जमिना काय मारत असं म्हणलं नाही, इतकं जोरात धावले, मिठी मारलं, गेले दबा दब कावाळ्या आणि बघतोय तर मेल्या वाघ नाही गो, येता वर येता वर येता वर येता जबर झाला.
सांगतास काय? हे बाय.
मग माका लगू शंका झाली आणि मेल्या.